क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media, press media live.
आपण पाहत आहात press media live.
महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी स्थायी समितीत कोट्यवधी रुपयांच्या निविदांना शनिवारी मंजुरी. पुणे महापालिका निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी स्थायी समितीत कोट्यवधी रुपयांच्या निविदांना शनिवारी मंजुरी देण्यात आली आहे. या महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यात आचारसंहिता लागू होण्याची शक्यता असल्याने प्रशासनाकडून सर्वच विभागाकडील प्रस्तावित कामांच्या निविदा समितीसमोर मान्यतेला ठेवण्यात आल्या होत्या. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी नुकताच सर्व विभागांच्या कामाचा आढावा घेतला होता. प्रस्तावित कामाच्या निविदा तातडीने सादर करण्यात याव्यात, अशा सूचनाही त्यांनी दिल्या होत्या. विधिमंडळाचे नागपूर अधिवेशन 8 डिसेंबरपासून सुरू होत आहे. ते 14 डिसेंबरपर्यंत चालणार आहे. यानंतर महापालिका निवडणुकीचा कार्यक्रम आणि आचारसंहिता लागू केली जाऊ शकते. या पार्श्वभूमीवर प्रशासनाने पूर्ण झालेल्या कामाचे लोकार्पण आणि प्रस्तावित कामाच्या निविदांना मंजुरी देण्याची भूमिका घेतली आहे. लोकप्रतिनिधी असतानाही ज्या पद्धतीने घाईघाईने प्रस्ताव दाखल आणि मंजूर केले जात होते, त्याच पद्धतीने प्रशासकीय कालावधीत प्रस्तावांना मंजुरी मिळत आहे. पुणे महापालिकेच्या कमला नेहरू रुग्णालयात तज्ज्ञ डॉक्टरांच्या कमतरतेमुळे रुग्णांना आवश्यक ती वैद्यकीय सेवा मिळत नव्हती. कमी पगारामुळे येथे डॉक्टर नोकरीसाठी येत नसल्याच्या तक्रारी वारंवार समोर आल्या होत्या. या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी तज्ज्ञ डॉक्टरांचा मासिक पगार 1.25 लाख रुपयेवरून थेट 2.5 लाख रुपयांपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. यामध्ये फिजिशियन 5, भूलतज्ज्ञ 2, स्त्रीरोग तज्ज्ञ 8, बालरोग तज्ज्ञ 9 यांचा समावेश आहे. या पदासाठी पदव्युत्तर पदवी असलेल्या उमेदवारांना 2.5 लाख रुपये तर पदव्युत्तर पदविका असलेल्या उमेदवारांना 1.5 लाख रुपये इतके वेतन दिले जाणार आहे. डॉक्टर, नर्सेस यांची संख्या कमी असल्याने या रुग्णालयातील सेवेवर परिणाम होत आहे. यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.